विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
मिरज संस्थानच्या राणीसाहेब श्रीमती सौभाग्यवती उमाराजे गंगाधरराव पटवर्धन यांचे दुःखद निधन. मिरज संस्थानच्या राणीसाहेब श्रीमंत सौभाग्यवती उमाराजे गंगाधरराव पटवर्धन वयवर्ष 72 यांचं काल रात्री पुणे इथं दुःखद निधन झाले. त्यांचे पार्थिव उद्या दिनांक 17 रोजी रविवारी सकाळी 9 वाजता देवी भवन पॅलेस इथं आणण्यात येणार असून तेथून सकाळी 10 वाजता अंत्ययात्रा निघणार आहे. माधवजी मंदिर, किल्ला भाग, मिरज मार्गे कृष्णाघाट, मिरज इथं येऊन सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे.